मोरया.
प्रकार आलाय जास्वंद, तीन चार एकत्र येतात ते असे गुच्छ.
नाही, हे हे आपलं गावठी आहे.
अच्छा, हे आपलं.
अरे नको.
पंचपाकडी, तीन पाकडी.
गणपती बाप्पा.
स्वाहा, ओम व्यानय स्वाहा, ओम उदानय स्वाहा, ओम समानय स्वाहा, ओम पूर्ण ब्रह्मण्ये नमः. नैवेद्य.
Hello guys, welcome back to Priyurom vlogs. आणि आज गणपती बाप्पांचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी आज आम्ही आमच्या घरातल्या गणपती बाप्पाला निरोप देणार आहोत. खूप इमोशनल मुमेंट असतो खरं तर हा, की पाच दिवस आपण इतकं सेलिब्रेशन करतो. क एव्हा ना खूप दिवसांआधीपासून आपण गणप गणपती बाप्पाची मूर्ती बुकिंग करत असतो, त्यानंतर त्याची तयारी असते आणि इतकं सगळं झाल्यानंतर आज शेवटचा दिवस आहे बाप्पाचा. तर आणि मी जस्ट ऑफिसमधनं आलेली आहे, मला थोडं रेडी वगैरे व्हायला वेळ लागतो आणि हे सगळं कर करायला मला थोडं सेटअपला वेळ लागतोय. खूप धावपळ उडाली आज. आल्यानंतर लगेचच सगळं तयारी करायची बाप्पाच्या विसर्जनाची. थोडी धावपळ होतीये पण ठीक आहे, मी करते आहे आणि हे सगळं कव्हर करून तुम्हाला दाखवणार आहे की आमच्या घरातलं गणपती बाप्पाचं विसर्जन आम्ही ह्या वर्षी कसं करतोय. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं होतं माझ्या चॅनलवरती, पण ह्या वर्षी सुद्धा मी टाकते आहे माझ्या चॅनलवर आमच्या बाप्पाला विसर्जित आम्ही कसं करतो आहे, निरोप कसा देतो आहे. चला.
हा, हे उचलून घ्या ना.
ते फळं हे कार म्हणजे उचलून
ते उचलावे लागतील, फळं वेळ उचला.
तत्र श्रीर्विजयोर्भूति ध्रुवाणि तिरुमतिर्मम सर्वेष्वार्बुधकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः देवादिशन्तुनसिद्धि ब्रह्मेशान जनार्दन विनायकं गुरुभानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्. महागणाधिपतये नमः. अक्षता देवाला वाहून द्यायच्या, हातामध्ये पाणी घेऊन बसायचं, उभं राहायचं. ओम विष्णोर विष्णोर विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञे प्रवर्तमानस्य ब्रह्मणे द्वितीय परार्धे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्ष
त्याचा नको देऊ आता तो.
त्याचा नंतर मूड नाही तसा आता तो लाईटला फिरून घेतो नंतर येऊन. तू इथे माझ्याकडे उभा पाहिजे.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी कृपा चरणाची सकलांगी सुंदर सिंदुराची कंठी गळसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लाल चढायो गजमुख को कुंडिल लाल विराजे सुख गौरी कर को पादली अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं देवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे.
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
देवाला आरती द्यायची.
तो हार दादा मग अर्पण करायला करून तो हार तुमच्या हातावर बसतो.
हम्म. हो, तो हार मी म्हटलं घालावा का नाही आत्ता, कारण हा आहे म्हणून. पोहे आणि ते द्या काहीतरी टाकून घेऊ. आता विसर्जन करायचं आहे ना.
हळू पडशील. तो काच राहील का जाईल?
नाही जाणार,
तो जाणार नाही का, पण आपल्या आपल्या खाली कोणी राहत नाही.
काच नाही जाणार.
मांडीवर, गुडघ्यावर, पायावर असं खाली यायचं. यान्तु देवगणा सर्वे पूजामादय पार्थवेष्ट कामनात्मसिद्ध्यर्थ शुभे शुभे मंगलः पुनरागमनाय च गच्छ दैव यथा सुखं शुभकाले पुनः गच्छ स्वस्थाने वासः. आणि आम्ही बोलवतो तेव्हा परत ये बाबा शुभकाले.
हम्म.
मग ते आपण त्याचं आवाहन करू तेव्हा तो परत येतो.
तर सांगा ना पुनरागमन आगमन पिक्चर.
हा, मग ते यांतु देवगणा सर्वे आता म्हटलं तो मंत्र त्या मंत्रून दिल्या आणि आताही मंत्र म्हटलाय.
आता टाकले.
हा, आता सगळे अंगावर टाकून द्यायचे.
थांबा. हा.
पुढे बघा पायरी आहे.
बाकी शेट्टी आला ना?
हा.
शेट्टी गेला गाडी आणायला.
मोरया
मंगल
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया.
मेरे सारे पल छिन सारे दिन तरसेंगे, सुन ले तेरे बिन। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। ओ खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा। तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा। हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है।
ओ मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे।
हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है
आना ही होगा। गणपति की जय जयकार,
नुसतं वाढ असं.
ठीक आहे.
दाखवून दे प्रत्येकासारखे सगळ्या देवाला आरती.
तर अ, अशा प्रकारे आम्ही आमच्या गणपती बाप्पाला निरोप दिलेला आहे आज. जस्ट आलो घरी, मी चेंज केलं आणि अ, सगळं झालं. अ, सगळ्या ॲक्टिव्हिटीज आजच्या झाल्या. अ, पुढच्या वर्षी पुन्हा वाट बघतो गणपती बाप्पाची. अ, तोपर्यंत माझा ब्लॉग कसा वाटला आज तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. अ, तोपर्यंत नवीन ब्लॉग मी लवकरच करेल, कारण आज संध्याकाळी आहे ना आमचा अमृत सिद्धीच्या गणपती बाप्पाचं सुद्धा विसर्जन आहे. त्या बाप्पाला म्हणजे बाप्पाला पाच दिवसांचा तिथे असतो आम- आमच्या मंडळाचा सुद्धा. तर अ, पाच दिवसांच्या बाप्पाचं आम्ही ते, ते सुद्धा मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्याचा सुद्धा एक सेपरेट ब्लॉग मी बनवणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अ, ते मी मागच्या वर्षी गेल्या वर्षी सुद्धा अ, ते टाकला होता माझ्या चॅनलवरती, तर ती सुद्धा लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. अ, तोपर्यंत हा हा ब्लॉग मी आधी टाकते आणि मग आपल्या अमृत सिद्धीच्या अ, गणपती बाप्पाचा नंतर टाकते. अ, अ, पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Good bye.